हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर भावा बहिणींना आज श्रावण महिन्यातला शेवटचा दिवस आहे आणि आज आमुष आहे. आमुष आहे ना आज? तर आज आमुष आहे, श्रावण महिन्यातला शेवटचा दिवस. तर भावा बहिणींना आपण श्रावण महिन्यातला सोमवार करते मी. म्हणजे काय माझा आताचा सोमवार नाही तर लय दिवसाचा सोमवार आहे. तर माझं लग्नाच्या अगोदरपासून <coughs> सोमवार धरायची मी, पण आता फक्त <coughs> खोकला, पाण्याची बाटली पडली. तर <coughs> फक्त श्रावण महिन्यातले सोमवार धरती आणि पूर्ण श्रावण महिना महिना ही पळत असते मी. तर भावा बहिणींनो, गेल्या वर्षी का ते गेल्या वर्षी तुम्हाला सांगते महादेवाला गेली होती, जायचं होतं महादेवाला मला. तर आज श्रावण महिना आहे, शेवटचा दिवस. तर म्हणलं चला आज महादेवाला जावावं. तर शिखर शिंगणापूरला चाललेले आहे मी मी आणि तुमचं दाजी. तर माझं कवाची काय आवरलंय, तुमच्या दाजीला आवरा आवरा म्हणते, पण त्यांचं काय आवरायचं नावच घेण्यात झालंय. बाईला एवढा उशीर लागत नाही एवढा तुमच्या दाजीला उशीर लागतोय. काय सांगायचंय भावा बहिणींना. आणि कुठं देवाला ह्याला जायचं म्हणलं नंतर ना असं काय त्याला म्हणते ती नडीचा पाया टाकते, तर असं करते तुमचं दाजी. झालं का नाही? होय व झालं का? हा अजून बी पाच मिनिटं लागायचे ते. तर चला म्हणलं भावा बहिणीनं जावं, भोलेनाथाचं दर्शन घेऊन यावावं. तर तुम्हाला सांगते पुढल्या वर्षी आपण राहावं नाही राहावं देवावर सगळं हवाला माहिती आहे का, बरोबर आहे का नाही? तर माणसाचा घडीचा भरोसा नाही भावा बहिणींनो. त्यामुळेच म्हणलं आपलं जावं, भोलेनाथाच्या पाया पडून यावं, बरोबर आहे का नाही? तर तुम्ही गेलता का? तुम्ही कुठल्या कुठल्या देवाला गेलता हे मला सांगा नक्की कमेंटमधून. लय उशीर तुमच्या दाजीला लागतो भावा बहिणी हो. आपाट मोबाईलचा चार्जर घ्यावा काय हो सांगा. तर भावा बहिणी तिथलं मी भारी भारी व्हिडिओ तर तुम्हाला काढून नक्कीच पोस्ट करीन भोलेनाथाच्या ह्यातलं दरबारातलं. आता आतमध्ये दर्शन होतंय का नाही काही सांगता येत नाही, पण भरपूर अशी गर्दी असते बरं का. गेल्या वेळेस आम्ही गेलो होतो, एवढी गर्दी होती एवढी गर्दी होती ना, तरी पण आम्ही आतमधून म्हणजे आतमध्ये जा मंदिरामध्ये जाऊन आम्ही दर्शन घेतलं होतं. साधारणपणे आम्हाला साडेपाच का सहा वाज सहा वाजल्या होत्या. आम्ही साडे दहा ते अकरा वाजता काहीतरी आम्ही लाईनला उभं राहिलो होतो. तर आम्हाला साडेपाच किंवा सहा वाजले होते आम्हाला दर्शन घेण्यासाठी, पण आम्ही दर्शन घेऊनच आलो होतो.
तर पायऱ्या भरपूर <laughs> गेल्या वेळेस मी गेले होते ना भाऊ बहिणींनो, तर मला अविनाश म्हणजे आवी पण होता ना संग, आवी आणि माझ्या मेहुण्याची बायको म्हणजे ती नेहाताई म्हणते म्हणते ना मी, ती नेहाताई आणि तुम्हाला सांगते आवी, आम्ही होतो तिघ जणच गेलेलो होतो. तर तुम्हाला सांगते पायऱ्या एवढ्या हो पायऱ्या एवढ्या होत्या ना, माझी अशी मज्जा झालते ना तुम्हाला सांगते मला. पायऱ्या चढताना अशी धाप लागायची अशी धाप लागायची, पण तरी सुद्धा मी पायऱ्या चढलेलीच होती. पण अविनाश आणि नेहाताई आहे का नाही शेवटपर्यंत पायऱ्या चढस तोपर्यंत खाली बसली नव्हती. पण मी आहे ना मला असं दमच निघत नव्हता, मी बसत उठत बसत उठत का होईना पण ती पायऱ्या चढलेली होती. काय करताय? अजून एखादी असेल तर घ्या की माझ्या पण मोबाईलला पिशवी.
आहे का मोठी घेतो
हम्म पाऊस आला तर शक्यतो ऊन पडले बरं का आमच्याकडे, पण आता बघू काय होतंय काय नाही, गेल्याशिवाय तर आपल्याला काहीच कळणार नाही भावा बहिणीनं.
मोठी घेतो मोठी
उस हसीने कहा सुनो जाने वफाए फलक जमी तेरे बिन कुछ नहीं, तुम पे मरती हूँ मैं प्यार करती हूँ मैं. औ औ झालं का? एक इकडं घडी बरं मग. तेरे बिन कुछ नहीं हो मेरा भोला है भंडारी करता नंदी की सवारी शंभुनाथ रे हो शंकरनाथ रे, हो गोरा भांग रगड़ के आया. बसा की सरा माग, बोला दोन शब्द.
काय बाबा ते चालले आता बा देवा निघाले आता. लई लई झाला उशीर, दहा वाजे जागे येऊस केव्हा जायचो अजून?
बळबळ घोड्यावर बसावलंय मी भावा बहिणी हो तुमच्या दाजीला.
पावसाचे दिवस आहे.
कुठं जायचं म्हणलं की लगेच नाहीचा पाडा असतो ह्या माणसाचा.
गाडीचा हप्ता कोण भरायचं?
तुम्ही तुम्ही
हा काय डोकं खात्यावर काय सांगायचं मला, डोक्याला व्हायचा माझ्या बाबा बहिणी.
कोण भरायचं म्हणजे वाटत जग.
हा
हा काय प्रश्न झाला का तुमचा विचारायचा?
मी आता ती गाडी ते शिरवळ्या म्हणतो घेऊन जावा गाडी.
नो प्रॉब्लेम, मला काहीही प्रॉब्लेम नाहीये.
हा मी फोन करतो डायरेक्ट सांगतो शिरमळ्याला या आणि गाडी घेऊन जावा तुम्ही, बस विषय भेटला.
ओके ओके, नो प्रॉब्लेम,
कशाला काय तुला डोक्यात ताप नाही खेळता आहे.
चलेगा चलेगा, मुझे भी चलेगा,
मी आता फोन करतो शिरवाड्याला, शिरूमध्ये गाडी शिरवाडा फोन करतो, सांगतो बाबा तुमची गाडी घेऊन जावा, जमा करून टाका गाडी.
कोई प्रॉब्लेम नहीं, मुझे कोई प्रॉब्लेम नहीं.
चालतंय.
फक्त जर माझं शिविल खराब झालं काय हा मग तुम्ही आणि मी,
हा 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 बरी की जरा जरा काय होईल जरा अक्कल तरी येईल परत परतची गाडी परतची गाडी अक्कल येईल जरा.
मग तुम्ही आणि मी बुशिंग बुशिंग.
परतची गाडी कशी आहे बघा, काय नीट करावं का नाही
म्हणजे परत बी गाडी घ्यायची वाटतं तुमच्या दाजींना. कुठली घ्यायची हो? फोर व्हीलर घ्यायची का टू व्हीलर घ्यायची?
पुढच्या वर्षी आता नाही,
हा पण कुठली घ्यायची? अहो ह्याच गाडीला तीन अहो हे ह्याच गाडीला तीन वर्ष लागणार आहेत भेटण्यासाठी.
अजून दहा वर्ष.
अहो तुम्ही तर पुढल्या वर्षी दुसरी गाडी घ्यायला निघाला. अरे बापरे, एक दिवस कामाला गेला की दुसऱ्या दिवशी अंग काढताय तुम्ही.
आता काय करायचं, शिरमध्ये जमा करून टाकायची गाडी आता ही.
शुभ शुभ बोलो, शुभ शुभ. आज श्रावण महिन्यातला शेवटचा दिवस आहे. आपली लक्ष्मी आहे दारातली. या काय सकाळपासून लावलंय? शोरूमला लावायची, शोरूमला लावायची, शोरूमला लावायची. हा निगेटिव्ह
काय करू, हप्ता आला काय आला,
निगेटिव्ह विचारायचं तुमच्या दाजीचं, निगेटिव्ह. जरा पॉझिटिव्ह विचार करत जा माझ्यासारखा.
डोकं माझं झालं आवरून डोकं झालं बाबा बहिणी माझं जाऊ
पुढं का मग डोकं?
बरं
हा पुढं पुढं
बरं बाबा बहिणीनो, आता आले झाला उशीर बघा.
बा बहिणींना
अहो काय सांगायचंय, माझा एक आठवडा खाली गेला. साधारण सतरा तारखेपासून, सतरा तारीख होती, सतरा सतरा तारखेपासून मी जी घरी एक दोन दोन तीन चार पाच दिवस घरी, पाच दिवस घरी गेलो.
माझ्यासारखी बॉडी बनवा, माझ्यासारखी. माझ्यासमोर चिलाट दिसते तुमचं.
सतरा तारखेपासून घरी आहे बाबा बहिणीनं मी, सतरा तारखेपासून.
बाबा बहिणी माझ्यासमोर तुमचं दाजी चिलाट.
सांगा मग कुठे येणार ते पैसे हप्ता भराय गाडीचा? सांगा बाबा बहिणी, बोल की
अहो मी काय म्हणते, माझ्यासमोर चिलाट दिसताय तुम्ही, चिलाट. मी कशी दिसती हट्ट्या हट्ट्या.
बाबा बहिणीनो, आम्हाला एक मदत करा बरं का तेवढीच.
कशाची हो?
लाईक करत जा, यूज करत जा. तुमच्या युजची लाईकची गरज आहे आम्हाला. नाही जरा लई आहो आम्ही जरा हे करा, अडचणीत आलो, अडचणीत आलो, लई अडचणीत आलो, काय सांगायचं.
भावा बहिणींनो लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा, सबस्क्रायबर करा, शेअर करा.
फॉलो करा, सगळं करा बाबा बहिणी, पण लई अडचणीत आलो, काय सांगायचं, इतकं अडचणीत आलो, लई अडचणीत आलो.
गरीबाला सपोर्ट करा हो भावा बहिणी हो, तुमचीच मदत आहे खरंच.
तुमचीच मदत आहे बघा आता,
तर भावा बहिणी सिरियसली मी हसण्यावर घेते, पण सिरियसली तुम्हाला सांगते, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आवडल्यास शेअर करा.
तुमचीच मदत आहे. कमेंट करा, शेअर करा,
करा गरीबाला.
तुमचीच मदत आहे आम्हाला बाबा बहिणीनं.
तुम्ही नाही सपोर्ट करायचं तर सपोर्ट करायचा कोणी? हा एखाद्या गरीबाला पुढे जाऊ द्या हो. जीवनात मला पण खूप सारे प्रॉब्लेम आहेत.
एक ताई दिसल्या मला बरं का परवा दिवशी, जरा दवाखान्यात गेलो त्या टायमाला, तर त्या मला बघून इतक्या इतक्या म्हणजे खुश झाल्या, इतक्या आनंद झाल्या, त्यांना आनंद आला लय. म्हणजे मी पहिल्यांदा भेटलो ना त्यांना, त्यांना आनंद वाटला, बरं वाटलं त्यांना, जरा भेटलो ते, बोललो ते दोन गोष्टी त्यांच्या संग जरा, तर छान वाटलं त्यांना.
तुमचं दाजी दवाखान्यात गेलो होतं त्यावेळेस आपल्या व्हिडिओ बघणाऱ्या ताई भेटल्या होत्या.
म्हटले ते तुमचे हां
एवढ्या खुश झाल्या होत्या ना तुम्हाला दा तुमच्या दाजींना बघून ती तुम्हाला सांगते, कारण की ती म्हणायची की व्हिडिओ काढणार आहे ना आपल्या समोर, आणि त्यात तुमच्या दाजीनं मोबाईल का काहीतरी नेला नव्हता. मग त्यांनी आहे ना दुकानात गेल्या, पेन घेतला, नंबर दिला आणि योगिता ताईंना फोन करायला सांगा, योगिता ताईंना फोन करायला सांगा. तर भाऊ बहिणीनं कसं आहे माहिती आहे का, ह्या जीवनात काहीच नाही, दोन शब्द जर प्रेमाने बोललं तरच आहे, नाही तर काय नाही ह्या जीवनात पाण्याचा बुडबुडा.
हो हो
तर तुम्हाला सांगते, त्यांनी नंबर आणल्यानंतर न रात्री उशीर झालेला होता, त्यामुळे मी काही फोन केला नाही. पण सकाळी मी त्यांना फोन केला, ते एवढ्या खुश झाल्या होत्या ना. तर भाऊ बहिणीनं त्यांनी बोलावलंय ना घरी,
आनंद झाला म्हणजे खुश वाटते आता, म्हणजे आनंद आला त्यांना. चालतंय ठीक आहे, त्यांच्यासाठी जाऊ बरं का सुट्टी काढून आता, कारण कसं भावा बहिणीनो आता
सुट्टी नाही दवाखान्यात तुम्हाला आता गेलं का नाही जाऊ,
बघू चालतंय. आता दवाखाना माझा आहे अजून पुढच्या महिन्यात आता शक्यतो. कसं होतंय मला सुट्टी काढायचं म्हणतं की लय ताप होतो भावा बहिणीनो, पावसाचा दिवस आलं गणपती भावा बहिणी, आता गणपती येत आला बघ, आता गणपती आलं जवळ, सगळं सगळं जवळ आलं भावा बहिणीनो.
नाहीतर लय कामाचं तुमचं दाजी आहे. भाऊ बहिणीनं लय हो तुमचं दाजी कामाचं आहे, तर थोडं कामाचं नाही तर हो तुमचं दाजी भावा बहिणी हो काय तुम्हाला सांगायचं यावं, रोज कामाला असतात अहो तुमचं दाजी, एक कळलं नसतं तुमच्या तर.
मग काय काय परपंच पडल्या आगाव कळतं बाबा बहिणीनो, ह्यांना काय आता काय आमच्या बोलता येत नाही, अवघड आहे.
मग आम्ही काय करतोय, आम्ही काय करतोय, परपंचच करतोय. वर्षाला भाऊ बहिणींना असू द्या, तर चाललोय आम्ही भोलेनाथाच्या दर्शनाला.
असू द्या चालली असू द्या,
तर तिथलं गेल्यानंतर ना दर्शन ही तुम्हाला पण मी नक्की त्यांना, पण तिथं नेटवर्क असला तर चांगलीच गोष्ट आहे तिथं, कारण की नेटवर्क नसतो, रेंज नसती, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम असेल, पण नक्कीच मी व्हिडिओ काढन, ती तुम्हाला अपलोड करेल. तर भाऊ बहिणींना आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि नक्की नक्की म्हणजे नक्की.
अपलोड हा लाईक करा, शेअर करा, शेअर करा नक्कीच.
तर ह्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, पुढल्या व्हिडिओमध्ये तर नक्कीच आपण भेटणार. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.
Bye bye.